भारत हा लोकशाही प्रधान देश असल्याने देशात सर्वांना जलद न्याय मिळावा या उद्देशाने केंद्र सरकारने जुन्या फौजदारी कायद्यात बदल करून तीन नवीन महत्त्वाचे फौजदारी कायदे देशभरात लागू केले. त्या कालबाह्य झालेल्या कायद्यांमध्ये बदलत्या काळानुसार सुधारणा करणे आवश्यक होते, असे प्रतिपादन ॲडव्होकेट सूर्यकांत मिरजे वांचे यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट ब्रिजेश मारुती शास्त्री यांची उपस्थिती लाभली. नवीन फौजदारी कायदे व त्यातील बदल यावर विविध अधिविभागामार्फत शिवाजी विद्यापीठाच्या राजर्षी शाहू सिनेट सभागृहामध्ये मार्गदर्शन व चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात अनेक विधी महाविद्यालय व शिवाजी विद्यापीठाच्या अधिविभागातील विद्यार्थी, शिक्षक, वकील वर्ग इत्यादी उपस्थित होते. तसेच विधी अधिविभाग प्रमुख doctor Vivek Dhupdale, advocate Suryakant Mirje, advocate Brijesh Shastri, advocate Dattaji Kawale व ॲडव्होकेट श्रीकांत चौगले या विधिज्ञांनी मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट बी एम शास्त्री यांनी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी जुन्या व नव्या कायद्याचे तुलनात्मक विश्लेषण करून नवीन कायदा हा पीडित यांना केंद्रस्थानी मानून तयार करण्यात आल्याचे सांगितले. अध्यक्षीय भाषणातून ॲडव्होकेट बी एम शास्त्री यांनी तिन्ही कायद्यांवर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आभार विधी विभाग प्रमुख डॉक्टर विवेक धुप धुपदाळे यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट शशिकांत कुरणे, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे यांनी केले. यावेळी advocate Priyanka Gurav, advocate Nagesh Darekar, advocate Mahendra Chavan, advocate Mahesh Kamble, advocate Arvind Patil, advocate Jaydeep Kadam, advocate Ashwini Patil, advocate Rohitdas Bhangare, advocate Suvarna Kamble, advocate Snehal Gurav, advocate Bhimsen Kamble आदी विद्यार्थी, वकील, कर्मचारी उपस्थित होते.